Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Professional. प्रोफेशनलचा मराठीत अर्थ व्यावसायिक, धंद्याचा, धंद्याविषयीचा, धंदेवाईक, धंदेवाईक किंवा व्यावसायिक व्यक्ती, विशिष्ट क्षेत्रातील निष्णात किंवा सक्षम व्यक्ती होत आहे. प्रोफेशनलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is a professional badminton player. दुसरा वाक्य आहे, A lawyer is a professional man. तिसरा वाक्य आहे, What professional qualification does he have? चौथा वाक्य आहे, Get professional advice from an expert before you apply for the visa.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.